असा गोल काढ पहिले, त्याच्यामध्ये एक बदक काढ, दीदीसारखा असा मंद बदक, असा बदक काढ. बाजूला पाहिजे तशी मेहंदी काढ, प्रॉब्लेम नाही, पण मध्ये त्या सर्कलमध्ये एक बदक पाहिजे ना, खाली लिहिलेलं पण पाहिजे मंद बदक.
आम्ही रात्री कॉल.
आता आपण दोघं जर असं येऊ ना, असं केलं कसा वाटेल?
मारतील ना लोका.
कसा करायचं ते दाखवत.
दाखव.
हा. मी केला.
मी करतो ना, तू.
हा, कर कर, दोघं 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 असं असं पाहिजे जायचं.
तर एक, दोन, तीन.
एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs या आपल्या हक्काच्या आगरी कोळी ब्लॉगिंग चॅनलवर. सो आज पण एका गाण्याची शूट आहे आणि हा बघा, हा एक सॉन्ग आहे आमचा, टाळी वाजव तू हाताची. हे बघा,
नमस्कार, बोला. मस्त मस्त मस्त.
सो सॉन्ग आहे टाळी वाजव तू हाताची, शुभम मुधोळकर या चॅनलवर आलेला आहे आणि आम्ही चाललो आहे अजून एका शूटसाठी.
हा का? मग आता काय पाच किती दिवस?
सो
हो, आज येतो आम्ही.
आज येतो बरं, आज येतो.
आज येणार आहे आम्ही, आज येऊ.
सो आज बालकुमला शूट आहे सपनाताईच्या सॉन्गची, रॉक सिंगर सपना पाटील यांच्या सॉन्गची शूट आहे.
हो का? हा, मग येता येता संध्याकाळी येऊ आम्ही.
अरे बच्चा पार्टी.
हो हो.
सो हां, तिकडे शूटला चाललो आहे. मग तिकडे पण एक दोन गणपती आहेत, ते पण बघायचे आहेत आम्हाला. सो आणि इकडे मम्मी शूटसाठी रेडी आहे आणि मम्मीची मेहंदी चालू आहे.
हा ना.
बघ अशी दाखव, हा दाखव ना.
हा
पप्पांचं नाव कुठे टाकले? पप्पांचं पण नाव टाक त्याच्यात, पप्पांचं नाव टाक, मग आपण पप्पांना शोधायला सांगू.
हा हा. हो हो, येतं येतं. हो हो.
पप्पांचं नाव टाका का शोधायला सांगू आपण?
नक्की.
<laughs> दाखव मेहंदी एकदा, दाखव डिझाईन.
फ्रंट.
हम्म.
काय नाव तुमच्या याचा पेजचा?
I am Rohi.
I am Rohi. अच्छा,
I am Rohi.
Mehndi artist.
Mehndi.
तुला काय ते, तुला काय ते, तुला काय ते?
अरे
मी मूर्ख माणसं या या केला.
बाई, मेहंदी आर्टिस्टच नाही, ऑलराऊंडर आहे.
थांब एक मिनिट. तीन मम्मीचे मेकअप पण केले.
मेकअप पण केले, हेअरस्टाईल पण तिनेच केली.
हां,
आलती नुसती मेहंदीसाठी, पण वेळेवर तिला मेकअप पण करायला लागली ना, मेकअपचं सामान पण नव्हतं, तसंच जमा केले
चापरवाने नुसतं लिपस्टिक लावली माझे.
<laughs>
इकडून तिकडून घरचं.
छान केले तर पण हेअरस्टाईल दाखव. तिकडे बघ ना, तिकडे उदार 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 मुंडी उदार. हा
आणि हे फुलं मी लावल्यात.
फुलाकडून अजून काय अपेक्षा करणार? मिनी का लिपस्टिक लावली तुझे?
अरे तुम्ही असा केला, मी असा केला, ते होते सगळी इकडे.
फुला म्हणून लावली त्यांची
<laughs> इसीन ते मिनी लावली
अरे माझा हात बघ.
फुला, तिला विचार, मी फुलंच नाही लावली.
गुलाबाची.
अरे गुलाबाची फुलं नाही मग या येरी झाडाची फुलं आणली.
खोटे बोलते, खोटे बोलते, खोटे बोलते.
अरे तो क्रॉस लावले तिने वेणी लावले, मग कोणी लावली?
वेणी आहे ना? लादी पुसाचा कपडा. चल पटकन रेडी हो.
अरे तू पहिला तो भरायला पाणी लाव.
मी का आंघोळ केली का रेडी?
ती येशू आता.
चलो जायचंय शूटला. तिकडे रश्मिता वगैरे सगळे पोचलेले.
आई आवरून मोकळा लाव येतो.
असून दे, असून दे, मोठा बिटा असून दे.
लाल बीर नाही करायचं, लाल बीर नाही करायचं.
नाही टाक नाव टाक.
चल
नाही नाव टाक, आपण शोधायला सांगू पप्पांना. सो मम्मीच्या मेहंदीमध्ये पप्पांचं नाव लिहायचं.
कशी सगळी हावऱ्यासारखी खायला बसले बघ. जायची तयारी करून आले ना, अरे नटापट्टा करून खायला बसले.
तुला आवाज येत नाही का?
आई बाई बाई का बुजन तुला?
मम्मी मेहंदी काढली ना आता.
अच्छा, मला वाटलं काही पुजून घे तुला.
आवाज कट होत्या.
तुमच्या दिखा दिखा थोडी आकार आका मोठा.
अगं येशू आता आली ना,
तू स्वतःनी घेतले ना, खावाला बसले, बघत नाही बाबा पाहुणे लागते
मग आता हो
मला विचारा तुम्ही, मला का लागते द्या.
मग मी नाश्ता करता मग निघता.
का का
मला विचारायला पाहिजे ना, मी पाहुणे आहे ना.
आम्ही सगळी जण मसाला डोसा खाता ना, तुला सँडविच मागवले तर तुला काय विचारू अजून? मार खाते की विचारू का तुला?
ती पण बसते बघ,
विचार.
मार खाते?
अर्ध तू खा, अर्ध मी खाय, जास्त
मग आधी तू खाऊन घे, नंतर मी बघून घेईन.
कोणाला तुझे मार
ती पण नुसती बसते बघ.
यशूला थांब एक मिनिट थांब.
एक्सप्रेस.
तू सांगायची गरज नाही, मी असं पण देणार होतो.
किती आवरा असशील तू, पाहुणे आले आणि त्यांनी पहिले खातेस तू.
आई तिचा उचकून आणला का?
कशात तो आवरा?
मी नाही एवढं खाल्लं. तुम्ही काय?
उठला उठला का सांगितलं तू पण खाना थोडासा. अरे डोसा तुला दे ना वेगळे हे करून वेगळा.
मसाला डोसा घे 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 दिदीचा तो तुम्हाला दोघांना दिले एकत्र.
हा घे ना, घे का बघायचं ना कोणचं असं.
मग
आई बाई तो कवरा तो प्यार होतून झाले कबजन त्या सांग पहिला.
मग उपास ठेवते का म्हणा.
हो ना, स्वतःनीच घेतला खावायला बघला ना, मग चांगल्याची दुनियाच नाही.
माँ बाप नहीं, माँ बेटे का प्यार कितना सुहाना था ये अपना सफर,
तिकडं गाणी बोलते होती.
मोहब्बतें लुटाऊंगा.
हा
साथ ना छोडूंगा.
आ.
बाई, काय प्रकार!
अभिजित अभिजित सावंत काका शिकवत परिजित सावंत.
नाही, Yashajit.
Yes guys, yes, hidden talent, hidden talent. या सगळ्यांनी नाश्ता करायचा.
हे टॅलेंट फक्त तू बाथरूम मध्येच दाखव, तिकडच गा, बाहेर गाऊ नको, लोक मरतील चांगलं.
ए, मी तसा तरी गावात बरं, दुसरा पण तसा पण नाही गात, सांग ना.
तू गाऊन दाखवू.
नको.
तुला काय वाटलं मी कमी आहे?
आई बाई, त्यांनी नुसती जोरच खरोखर भरवते ग.
कसं वाटतं मम्मी?
मग
बरं वाटतंय तुला.
बरं.
हाताने खाल्लेला तेव्हाच पोट भरते.
बघितलं बाई, एवढं कष्ट घेऊन तरी.
तू काय चरवाला आली?
मी असं हाताच्या
बाई, आता मम्मीचा हात ताण कसा देस माहितीये का? हात उष्ट घाल कसं मम्मीला उष्ट गाव.
नाही ना कडकला बरोबर. ठेवू का?
काय आता आमची तयारी झाली, आम्ही झालो रेडी. आता जातो डायरेक्ट शूटच्या लोकेशनला. आणि गंगा आल्यावर हात कसे धुवायचे दीदीला विचारा.
का?
मेहंदी काढायची होती कोणला आणि मेहंदी काढते कोण? आता मम्मीची मेहंदी काढून झाल्यानंतर मग जो मध्ये फ्री टाईम आहे त्याच्यामध्ये मग दीदी पण हात धुवून घेते गंगेत. मी काय सांगतो, अशी मेहंदी काढ ना का पुढच्या वेळेस बोलली पाहिजे, नको बाबा, जिचे काढायला आले तिचेच काढ. मध्ये एक काम कर, असा गोल काढ पहिले, त्याच्यामध्ये एक बदक काढ दीदीसारखा, असा मंद बदक, असा बदक काढ.
ना मग ते
बाजूला पाहिजे तशी मेहंदी काढ, प्रॉब्लेम नाही, पण मध्ये त्या सर्कलमध्ये एक बदक पाहिजे ना, खाली लिहिलेलं पण पाहिजे मंद बदक.
कसं?
मग
अरे मेंटल, ते पाठवलं तर कसं पाठवलं?
मग स्टोरी ठेवू, सगळ्यांना पाठवलं तसं.
मग याकाला ठेवले, चॅटमध्ये ठेवायचा ना.
नको. आता आम्ही निघालो आणि किडली की नाही बदक किडला का?
पाठव झालं. नाही.
एक बदक तो बनता है.
सांग तू आता काढणार आहेस का?
काय नाव याचं? याचं नाव काय पेजचा? रोही आर्ट ना? रोही, I am Rohi.
I am Rohi.
हां, जर बदक नाही आला तर मी इंस्टाग्रामवर मेसेज करीन, मेरे को I want बदक, I want बदक असा.
चालेल, काढू.
नाही, त्याच्या मागे नको लागू.
काढ काढ काढ, याच्यानेच काढ ना.
डायरेक्ट.
हां, एवढा मोठा कुठून आणला तुम्ही?
तिने बनवलं इथे बसल्या बसल्या.
बनवलंय.
नाही, तो घरशी बनवून आणले ना.
अच्छा, होममेड आहेत का?
हा.
अच्छा, होममेड आहेत, त्यामुळे केमिकलचा वगैरे टेन्शन नाही. सो चला आता आम्ही निघतो, जातो शूटला. चला आता आम्ही पोचलो लोकेशनला आणि तिन्ही ग्रीन, एक ग्रीन, दोन ग्रीन, तीन ग्रीन, तिन्ही ग्रीन चालले. बाबा चपला बरंच आहे.
चलो आता आम्ही पोचलो. तिन्ही ग्रीन चालली वरती आणि वरती शूट चालू आहे.
यशू पण ग्रीन दाखवणार आहे. मी आता उतरलेलीच आहे.
तिकडे कोणी ग्रीन नसावं म्हणजे झाला.
तू पण ग्रीन घालून यायचं ना आम्हाला घ्यायला.
<laughs> सो चला आपण पोचलो लोकेशनवर.
ए,
थांब थांब,
आम्ही रात्री कॉल.
एक मिनिट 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 थांब, एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
अरे बाई.
ती माझ्या शूट आली का? माझी शूट आहे, माझी शूट कोणी खराब नाही करायची.
कशी आहे नाही, कशी आहे?
एकदम मस्त. बाई कसं आहे, नेपाळला बिपाळला जाऊन आला का नाही?
सगळं टेकची तयारी चालू आहे.
गणपती झाला, शंकराची घातली जास्त.
यशू गुड मॉर्निंग.
मेरा यशु यशु मेरा यशु.
हाँ यशू मेरा यशू यशू. पहले सोती नहीं थी, अभी शूट में भी सोती है.
शूट पे भी सोने लगे.
मेरा यशू यशू मेरा यशू यशू. सगळ्यांचा मग झोपले तर घेतला टेक. सगळ्यांचा टेकची तयारी चालू आहे.
थांबावच आहे तिथं त्यांचा.
टेक चालू आहे आणि दुसऱ्या साईडला घ्या घ्या. मला माहिती आहे तुम्ही दोन दोन वेळा जेवायला आल्या, माहिती आहे मला.
सकाळी 9 वाजेपासून आले.
पण कितव्यांदा जेवते आता? दुसऱ्यांदा. मग एक ताट तुझा, एक ताट परीचा.
ए माझा नाही, तुझा आहे.
चाल चाल खोटी.
शपथ.
दुसरा ताट कोणचा?
ते साक्षीच आहे, दुसरी आहे तिथं बाहेर.
परीचा सांग. परीचा आहे ना? अरे आवरे तिला इथे रे कोणता ताट आहे? कोणता ताट आहे? हा मग उफालशील उफालशील तू.
इकडे बघ ना, खोला माहिती पहिले तर ना देवाच्या जवळ ना एक पेटी होती ना, अजून एक बर्फीची पेटी होती, तिथं खपवली मी. मोदकं होते जरासं, ते त्या दिवशी 4 मोदक खाल्ले. ती बोलते ही मोदकांची पेटी आहे ना, म्हणजे तिला कुठेतरी न्यायची होती, तिने बघ
खाल्लं तुम्ही तिथे अजून मोदक आहे, त्यांच्या माझी नजर आहे. चालू कर.
तुम्ही बोलत होता.
ओ हॅलो पनीर.
बरव ना. स्पेशली टेक
हे घे पनीर.
परत
स्पेशली पनीर.
मोदक का सेटिंग लगाया है.
ए मी चोर नाही दादा.
देख रे चोर.
याने हे बघ तुमच्याच पोराने बाईने मम्मी बाईने.
लास्ट सेकंड लास्ट किंवा लास्ट टेक आहे आणि सगळे प्रिपेअर होतात. यशूचा काय चाललंय? यशू काय सांगता? हे अक्षय, यशू बघ कसं सांगते.
कर तसा कर एकदा करत नको कसं करते.
काय यशू आमच्या मागे लागले. पकड एक मिनिट, थांब एक मिनिट, पकड.
आता आपण दोघं जर असं येऊ ना, असा केला कसा वाटेल?
हा अरे मारतील ना लोका.
एकदा तू कर, एकदा कर.
ना मी नाही करणार.
कसा?
तू भाई तू कर एकदा.
एकदा एकदा कसा करायचं ते दाखवत.
एकदा भाई एकदा तू कर. हे दाखव.
हा
भाई कर.
मी केला, तू कर.
मी बी करतो ना, तू कर हा चालेल.
हा कर कर, दोघं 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 दोघं. असा असा पहिले जायचा.
हा चल, एक दोन तीन. मला करायला लावशील ना, माझी व्हिडिओ टाकशील.
चलो आता एक आहे तिथे. झाला का?
ओ मामा या, कोण आहे, कुठे कुठे गेले?
ओ स्माइल ठेव चेहऱ्यावर.
इथं समोर बसा.
आहे आहे. हा बाबा, अशी ढोलकी वाजवाल ना सगळी नाचली पाहिजेत.
पण मी काय बोलतो, एक कंचे अँगल प्रिन्सेस वाटते हा. अहो थापून येते 4-5 किलो.
अरे मला वाटलं पहिले नाव नाव गौरी आहे, आडनाव गौरी आहे. <laughs> प्रिन्सेस नाही, दासी, दासी गौरी, दासी गौरी. बस मग दुसरी कंची पण रील सांग, ती आपण करू. असं आम्ही कसा करू शकतो?
बहिणीसाठी काय एवढं?
मम्मी ही रील बघ कशी सांगते.
मम्मी बहिणीसाठी एवढं नाही करणार.
अरे मग बहिणीसाठी ठुमकं मारायला सांगते मग याचा कसा हे अशा कसा करायचा करून दाखव.
नाही, अजिबात नाही.
डायरेक्ट हे भाई टाकल रे, व्हिडिओ टाकल ना डायरेक्ट. काय करायला लावतं.
चलो आता बाबाच्या
ए भाई तुझा बाई लेट होतो, तुला बोलवायला नाही पाहिजे कुठं पण. चल ठेव मोबाईल तुझा. ए मम्मी सांग त्याचा मोबाईल ठेवायला, त्याला ती फोडी ना.
कोणला फोडशील, मोबाईलला का मला?
पहिले मोबाईल फोडीन म्हणजे सगळं बंद.
मग मला का फोडशील मोबाईल फोडल्यावर? एकदा दोघांना फोड.
ब्लॉग जरा स्टॉप करा, जरा थोडा झोपणे चालू आहे, थोडा मागूया.
वाईल्ड टेक चालू आहे, वाईल्ड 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 <laughs> वाईल्ड.
ते दिसते तिथे.
दीदी चलो रेडी.
चला रेडी, चला वाईल्ड टेक चालू. ए दीदी दिसते.
इकडे आता मस्तपैकी थंडा. थांबा, एवढा नको, थांबा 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 थांबा.
विक्रम भाऊ काला चाय तो. ए काला चाय विक्रम भाऊ.
अरे घे.
<laughs> बाप टचका लागला माझ्याकडे बघता नवरी जण. <laughs> स्वतः टेक आटपले आणि यांचे मॉन्टॅज सीन घेत आहेत. पहिले मोदकांचा घेते ना. वा, नंतर सांगता का मोदक विक्रम खाते. हे बघा अरे थांबा, टेक बाकी आहे.
अरे शूट बाकी आहे, शूट बाकी आहे, थांब.
परत परी गेली गांजा परी टेक बाकी आहे, परी.
अरे फोन रे, अरे अजून नाही झालं.
ती उपलाचीच बाकी आहे आता. सो रश्मीची स्टाईल बघा पाणी प्यायची.
पाणी ना तो थंडा.
हो, मिक्स करून. संध्याकाळ झाली ना अशी पण आहे बघा, त्यामुळे टाइम झाला.
थंडामध्ये कमी
कापता असं धडधड धडधड.
थंडामध्ये कमी केलंय हा.
देशी.
देशी नाही.
संत्रा.
तुझा तरतर येईल बा आता.
हा.
हे तर मिक्स केले म्हणून ना.
संध्याकाळ झाली ना अशी कसं पण.
कापता माझं.
हात कापतात, गळा कापायचा बाकी आहे फक्त. दारू बोलली की नाही, कबूल केला की नाही दारू पिऊन? सोनीकडे आका साहेब झाले का तुमचे टेक?
अजून बाकी आहे.
बाकी आहे का?
अजून बाकी म्हणजे फक्त आता 3 लाईनी बाकी आहेत.
आपलं गाणं कधी येणार?
आपलं गाणे उद्या सकाळी 10 तारखेला येणार आहे.
10 तारखेला सकाळी कसं येणार?
लोकांचा आता परवा देव शिलवतील, माझ्या गाणी कवा बघतील? 1.5 दिवसाचा गेला, आता उद्या आजची रात्र ना उद्या 2 दिवस तरी बघतील ना.
मग
पण एडिटर तिथं बोलते का माझी परमिशन कोण देईल?
एडिटरला मी विसरूनच केले बाबा.
गाण्याचं नाव काय?
गाण्याचं नाव आहे निंगलाय फेरीला, देव माझा निंगलाय फेरीला.
निंगलाय फेरीला, देव माझा निंगलाय फेरीला.
आपण फक्त एवढाच टाकू, देव माझा निंगलाय फेरीला.
चालेल.
हा मस्त.
नक्की बघा, लाईक कमेंट शेअर करा माझ्या गाण्याला. खूप थकलं ते, पहिल्यांदा मी नाचले गाण्यामध्ये.
जशी मी सपनाच्या भारा मागायला गेलेलो तसंच मी देवाच्या दर्शनाला आलो.
हा. हा.
यो गाणे पण तुम्ही नक्कीच बघा.
भाडा दिला म्हणून दर्शनाला आले.
हा.
सो भाडा कधी दिला, हा भाडा कधी दिलाय आणि दर्शन कसा घेतलाय त्यासाठी दोन्ही गाणी बघा.
तिथे भावासनी जमीन विकली ती ना, ते जाऊन तिला सांगला, मग गेली भावासांची घरी, मग भावासनी दिला
किस्सा.
हिस्सा. सशंक दादा धावत येऊ नको म्हणजे मला.
तो शशांक मला हिस्सा द्यायला लागले. तो आईचाच वैतागला, तो 10 दिवस घरा पडले होते आता या वर्षी तो वैतागले तो.
ए शशांक दादा म्हणून येला नाही, ए शशांक दादा म्हणून येला नाही, ते सपनाला जागा विकली ती हिस्सा सांगायला गेली.
हा.
म्हणून सुटला येवाचा नाही.
चला आता आमचं शूट आटपलं आणि आम्ही निघतो.
येऊ आलो ना इकडे का नक्कीच येऊ.
बाय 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 बेटा, माझ्याकडे येत नाही ना तू?
त्याला अशी मस्ती
बाय दीदी.
बाय बाय सपनाताई, bye bye.
Bye, see you. गाणी नक्की बघा माझा पिंगा ग पोरी पिंगा.
पिंगा ग. तू कुठे झाले बाय करून? सो चला आता आम्ही निघतो. अजून 3 ठिकाणी जायचं होतं दर्शनाला, पण आता लेट झाले त्यामुळे असं वाटत नाही तिकडे जायला मिळेल. सो बघूया आता. तो आम्ही आता आलो संदीप भाऊंकडे आणि इकडे तुळजाभवानीचं खूप छान डेकोरेशन केलंय.
विराला मस्त केलं.
मस्त केलं ना.
हा, ते नुसतं कसं हे होतं.
आता आम्ही निघालो. Bye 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 बाबू.
Bye
दुसरा कुठे गेला? अरे लाजतो.
बाई इकडे, बाई
ये इकडे, लवकर लवकर. बाय बाय कर, बाय बाय.
उद्या बघ तुला ब्लॉग मध्ये आता.
मी आता आलो बालकुमला दादाकडे.
इथे शूट चालू होती ना.
कशात?
एक नंबरला सपना राखी.
हा.
अच्छा.
कशा दादा?
एकदम बढिया.
दादाचं ना ठेवली उपाशी वाटत.
हॅलो, दर्शन घेऊया आपण.
आई म्हणते गणपती आकडे.
आई या काय?
आई.
आता आम्ही निघतो.
आता बोटाचा असेल, आताचा असेल तो बोटावर गेला.
मग तेच ना, थोडक्यात होतं ते.
देवाला सांगायचं तुम्हीच वाचवलं.
थोडक्यात झाला, तुम्हीच वाचवलं.
चलो, आता जातो घरी. Bye bye. चल. हा का? चला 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 चला. बाय बाय. उजाडला मम्मी. चलो आता जातो. रात्रच आहे, उजाडला ना बाहेर उजेड आहे. हो हो, बाय बाय.
बाय.
बाकी बाता तुम्ही फोन करून करा.
हा, फोन करून करू ना. आई येईल ना विसर्जनाला तेव्हा बोलू. आईने तर ना का आईला पाहिजे तर दुपारीच पाठवा.
हो, हो. नको ते अडचण.
काय बघ, काय बोलला तुला?
आता जातो घरी.
बघ पप्पा गाडी घेऊन आले, तुम्ही ड्राईव्ह करत
सो चलो आता आम्ही आलो.
हा, माझी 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 गाडी, माझी गाडी.
हो घे मा बाबा तुझी गाडी.
मम्मी माझं कॉस्ट्युम.
आम्ही आता
गाईज मी चाललोय फायनली. तुम्ही बघू शकता 1 वाजलेत, 1, आणि आमचा शूट अशा प्रकारे छान असं संपलेला आहे.
संपलेला आहे. शूट संपला.
जेवलो, मज्जा केली.
पोटातला अन्न अजून सुस्त करणार आहे.
आता घरी जाऊन फुल झोपायची प्लॅनिंग आहे.
चलो बाय बाय.
हा, बाय बाय कर.
काच खोलत नाही.
Mummy bye bye. हा तो अरे मननचे मनन गाणी पण बोला. बोला सच कह रहा है दीवाना, बोला सच कह रहा है दीवाना.